जस्ट इमॅजिन, कल्पना करा, तुमची मुलगी, तुमची बहीण किंवा तुमची आई पुण्यासारख्या शहरात कामानिमित्तानं किंवा शिक्षणाच्या निमित्तानं म्हणा घरापासून दूर राहायला आलेली आहे आणि तिथे आपल्या सहकाऱ्यांसोबत, विशेषतः महिला सहकाऱ्यांसोबत राहते. आणि अचानक एक दिवस ती तिथं राहत असलेल्या ठिकाणी पुरुष पोलिसांची धाड पडते. सोबत काही महिला पोलीस देखील असतात. कोणतंही सर्च वॉरंट नाही, अटक वॉरंट हातात नसताना पोलिसांचं घरात शिरणं, केसांना पकडून ओढून धरणं, गलिच्छातल्या गलिच्छ वाटावं म्हणून त्या मुली जिथं राहतायत ना त्यांच्या अंडरगार्मेंट्सना अस्ताव्यस्त करून पाहणं आणि पाहिजे त्या शब्दात त्यांचा अपमान करणं, असं घाणेरडं वर्तन जर पोलिसांनी तुमची आई, तुमची मुलगी किंवा तुमच्या बहिणीसोबत केलं तर तुमची प्रतिक्रिया काय असेल बरं? तळपायाची आग मस्तकातच जाईल ना तुमच्या. बरं, ही काय परिकथा आहे का किंवा एखाद्या समांतर सिनेमात दाखवली जाणारी एखाद्या पिक्चरची स्क्रिप्ट आहे का जी मी तुम्हाला सांगतोय? नाही ना, ही खरी खुरी गोष्ट आहे, काल परवा पुण्यासारख्या शहरात घडलेली. तरी हे फार काही वाईट नाहीये. वाईट काय माहिती आहे ते अजून मी तुम्हाला सांगतो. मराठवाड्यातल्या एका शहरात लग्न करून दिलेली एक तरुण पोरगी, सासरी अतोनात छळ होतो म्हणून त्या शहरातून ती पळून पुण्यात आली. आईवडिलांनी देखील सासरा पोलीस आहे म्हणून हात वर करून टाकले होते. म्हणून काहीच उपाय न उरलेल्या त्या तरुणीनं शेवटी सासरच्या लोकांच्या विरोधात रीतसर तक्रार नोंदवून महिला आश्रमात राहण्याचा निर्णय घेतला होता. आता ज्या महिला आश्रमात ही तरुणी आश्रय घेणार होती त्या आश्रमात जाण्यापूर्वीची एक रात्र कुठेतरी आसरा मिळावा म्हणून ती विवाहिता पुण्यातल्या त्या तीन मुलींच्या रूमवर राहण्यासाठी गेली. रात्र गेली आणि सकाळ झाली आणि सकाळ होताच ती विवाहिता निघून गेली आपापल्या वाटेला. इतकी साधी सोपी गोष्ट होती ती. पण एक मुलगी, तीही घरची सून, घराबाहेर जातेच कशी म्हणून जिद्दीला पेटलेल्या तिच्या सेवानिवृत्त पोलीस सासऱ्याने मात्र सगळ्या सीमा ओलांडल्या.